Hello, welcome to P and P Diaries. तर आम्ही जातो आहे टू डे पिकनिकला. तर अ, इथे माझ्या बॅग्स रेडी आहेत. So I will show you. ह्या माझ्या दोन बॅग्स आहेत. तर कधी कधी अचानक प्लॅन केलेल्या ट्रिप सगळ्यात जास्त मजेशीर ठरतात आणि यावेळी आम्ही प्लॅन केले टू डेज छोटूसा ब्रेक नाशिकला. शुक्रवारी ऑफिस संपवून दोन बॅग्स आणि ट्रिपची एक्साइटमेंट घेऊन निघालो आम्ही. दादर स्टेशनला आम्हाला जॉईन झाले समीर दादा. ते डॉक्टर आहेत. अगदी त्यांचं काम उरकवून थेट आले ट्रिपसाठी. दादरहून ट्रेनमध्ये आम्ही बसलो आणि सुरुवातीपासूनच व्हिडिओ घ्यायला उत्साह सुरू झाला. इगतपुरीचा निसर्ग, धुकं आणि फोटो काढणारे लोक, सगळं खूप सिनेमॅटिक वाटत होतं. आणि मग पोहोचलो नाशिकला. तेवढ्यात रात्रीचे शांत वातावरण आणि थोडा थकवा. आणि मग दुसऱ्या दिवशी आमच्यात सामील झाले विपुल दादा आणि त्यांची वाईफ सानिका. सगळ्यांनी मिळून थोडे डोनट्स खाल्ले आणि मग निघालो पेरूच्या वाडीकडे. आणि इथे आम्ही पोचलो पेरूच्या वाडीला. तर माझ्यासाठी हे ब्लॉगिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी थोड्या नवीनच आहेत, तर थोडं ऑकवर्ड पण वाटतं मला कधीतरी हे लोक असं पाहतात तेव्हा. तुम्हाला पण असं कधी होतं का गाईज? मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की हे माझं स्टार्टिंगच आहे आणि मला कधीतरी ते जे फील होऊन येतं मी ते तुम्हाला शेअर पण करते. तर इथे आम्ही थोडं भटकणं, थोडी खरेदी आणि अर्थातच मिसळ आणि आईस्क्रीम पण खाल्ली. पण सगळ्यात वाईट, फोटो नाही काढले गेले, म्हणजेच व्लॉगसाठी कंटेंट मिस झालं. हरकत नाही, पुढचं फन समीर दादामुळे कॅप्चर नक्की झालंय, ते पुढे बघत राहा.
प्रणाली
तर ठिकठिकाणी असे स्टॉल्स तिथे ॲव्हेलेबल होते, जिथे पेरूचं लोणचं, आणखीन क वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं वगैरे ॲव्हेलेबल होते तिथे.
दाखव.
गार्डन म्हटलं तर तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडतं गाईज? मला तर झोका घ्यायला फार आवडतो, तर मी त्याची पूर्ण मजा घेतलेली आहे.
सानिका, आपण हे करायचं थ्री सिक्स्टी वाला फोटो.
रेकॉर्डिंग करा करा.
किती लागले रे
माझे
भाऊ, तुमचे किती लागले?
पाच.
हा.
ए,
हा.
इकडे दोघांचं की एकच?
एकच एकच.
तिकडचं.
पे केलं रे, पे केलं त्यांचं.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घेते घेते. I like your beauty.
आडवे घेतो ना का तू व्हिडिओ?
उडाला उडाला उडाला, तिकडे उडव त्यांच्यावर.
बर्ड झोनमध्ये सगळ्या बॉईजनी बर्ड्स हातात घेतल्या आणि मी मी तर सुरुवातीलाच घाबरले, पण शेवटी सगळ्यांच्या जोरावर बर्ड हातात घेतली आणि मग काय, भीतीपेक्षा हसूच जास्त आलं.
हात ओपन कर आणि वरती कर. वर कर.
I want the money, the cash, the moolah, the bag, the currency, stacking it up. We want the freedom to live and the freedom to have the things.
Bird zone नंतर बाहेर येऊन थेट गेलो गो कार्टिंगला.
सानिका.
विपुल दादा, समीर दादा, साहेब आणि मी सगळ्यांनी रेसिंगची मजा घेतली. स्टेसाठी आम्ही आधीच नोवेअर विला बुक केला होता. हो, त्याचं नावच होतं नोवेअर विला. एकदम सुंदर आणि शांत जागा, जिथे आराम केला आणि विलाचा छोटासा टूरसुद्धा शूट केला आहे. तुम्ही इथे पाहू शकतात वारा किती सुटला आहे. समोरच लेक होता, तर आम्हाला सेकंड फ्लोअरवरून पूर्ण सुंदर हिरवळ आणि समोर लेक, लेकचा व्ह्यू खूप छान वाटत होता. बाजूलाच सोमा वाईन होतं आणि तोही इतका जवळ घेतला होता विला की एकदम आजूबाजूलाच लागून होतं हे सगळं.
तर असा हा पूर्ण खालचा हा कॉरिडॉर एरिया आणि हा पूर्ण एरिया मी तुम्हाला दाखवला. तर आपण आता वर जाऊन पाहूया. असं एंट्रन्सला फ्लावर्स लावलेले होते आणि तुम्ही बघू शकता हे आर्टिकल्स किती छान वाटत आहेत. छान अशा साऱ्या पेंटिंग्स होत्या घरामध्ये, जे एकदम फ्रेश फिलिंग वाटत होती एकदम आत जाऊन. आणि लाईट, सनलाईट तर तुम्ही बघू शकतात किती प्रकाश ह्या घरात आलेला आहे. तर आत जाऊन हा असा हॉल होता आणि इथे बघा तुम्ही पाहू शकतात एकदम छोटूसं किचन आहे. आणि बाहेर पहा विंडोमधून किती वारा सुटलाय. तसं तर आम्ही काही बनवणारच नव्हतो, सगळं बाहेर जाऊन हे साहेब आणि दादां ते आणणार होते जेवायला. पण असं एकदम क्लीन नीटनेटकं घर पाहायला किती भारी वाटतं ना. आणि हे सर्व लोक मस्त बाहेर बसून व्ह्यूचा मजा घेत आहेत. स्वतःसाठी वेळ काढा. दोन दिवसाचं होतं पण मन भरून हसल्यासारखं वाटलं. तर हा आहे सेकंड डे. दुसऱ्या दिवशी आमचं बारा वाजता चेकआउट होतं. थोडे फोटो आणि काही व्हिडिओ शूट करून घेतले आणि पोचलो मग सोमा वाईनला. ॲम्बियन्स एकदम क्लासी होतं. थोडं रिलॅक्सेशन आणि शूटिंग दोन्ही केलं. कधीतरी सगळं मागे ठेवा, स्वतःला भेटा आणि निसर्गाच्या कुशीत हरवून जा. ट्रिप मोठी नाही होती, पण पीस मोठं होतं. कधी कधी दोन दिवस पुरेसे असतात पुन्हा नव्याने जगायला. मेंदूला थोडं रिस्टार्ट आणि मनाला थोडा निसर्ग, हीच खरी थेरपी. स्वतःचा वेळ, छोटासा प्रवास आणि मनमोकळं हास्य एवढंच पुरेसे होतं रिस्टार्ट होण्यासाठी. इथे कंटिन्यू कॉमेडी चालू होती विपुल दादाची.
आणि ते तुला करावं लागेल ना सगळ्यात सिरियस असं तुला.
रोजच्या घड्याळीपेक्षा वेगळा वेळ हवा असतो कधी कधी स्वतःसाठी, फक्त आणि फक्त स्वतःसाठी.
फोटो पण आला छान.
अरे यार, हा व्हिडिओ सुरू होऊन जातो. ठीक आहे, व्हिडिओ काढत होतो ना फोटो.
ट्रिपची लांबी नाही बघत, मन फक्त इतकंच विचारतं, कधी निघते स्वतःसाठी? सोमा वाईन नंतर आम्ही गेलो Someshwar Mandir. एकदम शांत आणि पॉझिटिव्ह वाईब असलेली जागा. मग बसलो बोटमध्ये.
चालू ठेव, चालू ठेव आता.
थांबा, खराब आहे.
तो सोमेश्वर धबधबा आहे, तो दिसतोय का? बरं झालं आलो.
गोदावरी नदी भरून वाहत होती. बोटिंग करताना थोडं डिव्होशनल आणि नॅचरल फील, खूपच खास अनुभव.
झालं आहे बाई, असं पाण्यात मारायला मला कसं तरी वाटतं.
मला पण भीती वाटते.
हा, मी पाण्याला घाबरतोय, पाण्याचा नाद नाही. Thank you. मग भाई, एवढ्या दूर नको घेऊन जाऊ म्हणा. तर मी समोर बसलोय, माहीत पहिले पाण्यात.
त्याची बोटच ना चढणार त्याची.
दादा, आडवा घ्या. करा ते. ते वाला. हा हा.
पहली दफा कोई पागल हुआ.
आणि शेवटचा स्टॉप हा कुनाफा. स्वादिष्ट, हटके आणि नाशिकच्या शेवटसाठी परफेक्ट ट्रीट. तर ही होती आमची छोटेखानी पण धमाल Nashik trip. Spirituality, food, adventure आणि लाफ मोमेंट्स सगळंच एकत्र. पाहत राहा P and P diaries अजून मजेशीर ट्रॅव्हलिंग स्टोरीसाठी.